TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील ललित कला केंद्रामध्ये झालेल्या जब we met या नाटकामधील गोंधळाप्रकरणी जी सत्यशोधक समिती स्थापन केली आहे, त्या समितीला राष्ट्रवादी चित्रपट आणि सांस्कृतिक विभागाच्या वतीने विरोध करीत आहे. कारण या कमिटीमध्ये जे जे सदस्य म्हणून घेतले आहेत ते एका ठराविक विचारधारेचे आहेत, असा आरोप राष्ट्रवादीच्या सांस्कृतिक विभागाचे प्रदेशाध्यक्ष बाबासाहेब पाटील यांनी केला आहे. पाटील म्हणाले, स्थापन केलेली समिती पाहिल्यानंतर लागणारा निकाल हा फक्त एका बाजूने लागू शकतो किंवा एकच बाजू समोर येऊ शकते, असं आमचं स्पष्ट मत आहे. त्यामुळे तत्काळ या समितीमध्ये सुप्रसिद्ध लेखक दिग्दर्शक नागराज मंजुळे, लेखक दिग्दर्शक अतुल पेठे, लेखक दिग्दर्शक श्रीरंग गोडबोले, राजन गवस, रंगनाथ पठारे यांच्यापैकी कोणत्याही दोन व्यक्तींचा समावेश किंवा तिघांचा समावेश यामध्ये करावा, अशी आम्ही राष्ट्रवादी चित्रपट आणि सांस्कृतिक विभागाच्या वतीने मागणी करीत आहोत. कारण हल्ला करणारे हे निराळे राहिले आणि ज्यांना मारहाण झाली त्यांच्यावरच गुन्हे दाखल झाले. आता विद्यापीठाने जी समिती चौकशी करणार आहे त्यात देखील एकाच विचारधारेशी जोडलेले लोक आहेत. त्यांनी एकतर्फी निर्णय घेऊ शकतील, म्हणून या समितीमध्ये नाटक क्षेत्रातील योग्य व्यक्तींना समाविष्ट करावे अशी आमची मागणी आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.